नमस्कार मित्रांनो, आणि सो तुमचं स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओवर. तर आज आपण बनवणार आहे हरभऱ्याची भाजी आणि आपण त्याला काळे चणे पण म्हणतो. काही जागेवर त्याला हरभरे म्हणतात, काही जागेवर काळे चणे म्हणतात. तर त्यासाठी आपण काय घेतलेले आहे, चणे घेतले. सकाळी मी आठ ते नऊ तास त्याला भिजत टाकले चण्याला. त्यानंतर आपण त्याला बॉईल करून घेतलं आहे आणि बॉईल झाल्यानंतर नाही का चणे असे बारीक होतील त्या टाईपचं आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहे चणे. त्यानंतर आपण इकडे कांदा उभा कापलेला आहे आणि त्यानंतर आपण आता स्टार्ट करूया हरभऱ्याची भाजी, मीन्स चण्याची भाजी कशी बनवणार तुम्ही, सुकी भाजी, ती आपण प्रोसेस स्टार्ट करूया. तर मित्रांनो, आपण कढई तापवायला ठेवली आहे आणि आपण याच्यात दोन टेबलस्पून तेल टाकतोय. मी सध्या हरभऱ्याची भाजी फक्त दोन जणांसाठी बनवणार आहे. जर तुम्ही जास्त जणांसाठी बनवणार असाल तर तुम्ही तेल जास्त टाकू शकतात. आणि तेल तापल्यानंतर आपल्याला त्यात जिरे टाकायचे आहे आणि मोहरी टाकायची आहे. तर आपण आपले जिरे आणि मोहरी दोन्ही टाकलं आहे. तर तेल आपलं चांगल्या प्रकारे तापलं आहे, तुम्ही बघू शकता जिरे मोहरी चांगल्या प्रकारे शिजते. आणि त्यानंतर आपण त्यात टाकतोय थोडंफार हिंग आणि त्यानंतर आपण टाकतोय कढीपत्ता. कढीपत्ता चांगला तडतड करतोय आपला. आणि त्यानंतर आपण टाकणार आहे शेंगदाणे. शेंगदाणे आपल्याला थोडेसे टाकायचे, खूप सारे शेंगदाणे नाही टाकायचे. तुम्ही मोजून असे पंधरा ते वीस शेंगदाणे त्यात टाकू शकता. त्याला चांगल्या प्रकारे आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपले शेंगदाणे फ्राय झाले आहे. तर आपण त्यात टाकणार आहे कांदा. कांदा तुम्हाला परतून घ्यायचा आहे त्यात. कांद्याचा कलर ब्राऊन होईपर्यंत तुम्हाला परतून घ्यायचा आहे कांदा. तर त्याच्यासाठी आपण लवकरात लवकर आपल्या कांद्याचा कलर बदलू, त्यासाठी आपण टाकणार आहे त्यात थोडं मीठ. मीठ पण तुम्ही चवीनुसार मीठ टाकायचं आहे त्यात. तर आपण दोन जणांसाठी भाजी बनवणार आहे, तर आम्ही त्यानुसार मीठ टाकलं आहे. तुम्ही पण तुमच्या चवीनुसार दोन दीड टेबलस्पून आपण मीठ टाकू शकतो त्यात. तर मित्रांनो, इकडे आपला कांदा परततोय तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊ. आणि मसाला तयार करण्यासाठी आपण इथं नाही का लाल मिरची पावडर घेतोय. आपण दीड टेबलस्पून लाल मिरची पावडर घेतली आहे. त्यात आपण टाकतोय धनिया पावडर, त्यानंतर टाकतोय आपण हळद, त्यानंतर आपण टाकतोय कांदा लसूण मसाला, त्यानंतर आपण टाकतोय कोथिंबीरी मसाला आणि त्यानंतर आपण टाकणार आहे छोले मसाला. तर हा मसाला आपण काय करायचा आहे, आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि एक वेगळा फ्लेवर येण्यासाठी आपण थोडीशी साखर टाकतोय, खूप नाही, थोडीशी साखर टाकायची आहे तुम्हाला. आणि याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे तुम्हाला. तर थोडं आपण पाणी टाकतोय त्याला आणि आपण मिक्स करून घेतोय. हा सर्व मसाला तुम्हाला असं चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आपला कांदा परतत आलाय, तर आपण याच्यात आलं लसूण पेस्ट टाकणार आहे आता. तर आलं लसूण पेस्ट टाकून तुम्हाला अजून थोडा वेळ परतून द्यायचा आहे कांदा आणि आलं लसूण पेस्ट. तर मित्रांनो, आपला कांदा परतला आहे, तुम्ही बघू शकता त्याचा कलर असा ब्राऊन व्हायला लागला आहे. आणि आपण जो मसाला बनवला आहे तर आपण तो मसाला त्यात टाकणार आहे. तो मसाला पण त्यात टाकायचा आहे आणि चांगल्या प्रकारे तुम्हाला तो फ्राय करायचा आहे. मसाला थोडा जास्त टाईम स्लो गॅसवर तुम्हाला परतून घ्यायचा आहे, कारण भाजीची टेस्ट ॲक्च्युली तुमच्या मसाल्यात आहे. तर मसाला जितका चांगला परतन भाजीची टेस्ट तेवढी चांगली येईल. तर मित्रांनो, आपण तीन ते चार मिनटं मसाला परतवला आहे. तर आपण जे छोले बॉईल केले होते ते छोले आपल्याला त्याच्यात टाकायचे, चणे टाकायचे याच्यात, सॉरी, आणि चणे याच्यात मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आणि याला दहा मिनटं लो फ्लेमवर तुम्हाला परतून द्यायचे. तर यात आपल्याला थोडंसं किंचित पाणी टाकायचं आहे, खूप पाणी नाही टाकायचं, कारण आपण सुकी भाजी बनवणार आहे. तर आपण त्यात थोडंसं पाणी टाकणार आहे आणि याला आपण लो फ्लेमवर परतून देणार आहे, जेणे की जे मसाल्याची टेस्ट आहे तुमच्या चण्यामध्ये चांगल्या प्रकारे उतरण. बघू शकता खूप चांगला कलर आला आहे चण्याला. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपली भाजी लगभग तयारच झाली आहे. दहा मिनिटापासून आपण शिजवतोय आणि किती भारी कलर आला आहे त्याला आणि नक्कीच खूप भारी फ्लेवर आला असेल. तर तुम्हाला बा तुम्ही ट्राय करा, नक्की ट्राय करा घरी भाजी अशी बनवण्याची, सेम प्रोसेस फॉलो करून, आणि मला कमेंटमध्ये कळवा की तुमची भाजी कशी झाली आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण असेच नवीन नवीन व्हिडिओ बनवणार आहे, नवीन नवीन घरगुती भाजी बनवणार आहे, तर नक्की वेट करा नवीन व्हिडिओसाठी.